आज आपण एक किलो कैरीच्या प्रमाणामध्ये अगदी वर्षभर टिकणारा गुळांबा कसा बनवायचा याची रेसिपी आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक किलो कैऱ्या घेतलेल्या आहे. तर कैऱ्या मी स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घेतलेल्या आहे. तर आता आपल्याला इथे कैरीचे साल हे काढून घ्यायचं आहे. कैरीचे साल लवकर निघण्यासाठी इथे मी कैऱ्या ह्या अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेल्या होत्या. अर्धा तास पाण्यामध्ये कैऱ्या भिजवल्यामुळे कैरीचे साल हे अगदी पटकन निघण्यास मदत होते. तर अशाच पद्धतीने आता मी संपूर्ण कैऱ्यांचे साल हे इथे काढून घेणार आहे. इथे मी संपूर्ण कैऱ्यांची साल काढून घेतलेलं आहे. आता आपण किसणी घेऊया आणि किसणीने आपल्याला ह्या संपूर्ण कैऱ्या इथे किसून घ्यायच्या आहे. जर तुमच्याकडे थोडी जाड होलाच्या होलाची किसणी असेल तर त्याने देखील तुम्ही ह्या कैऱ्या इथे किसून घेऊ शकता. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आता आपल्याला अशाच पद्धतीने इथे संपूर्ण कैऱ्या ह्या किसून घ्यायच्या आहे. तर मी संपूर्ण कैऱ्या किसून घेतलेल्या आहे. कैऱ्या थोड्याशा आंबट आहे त्यामुळे मी त्यातील जो रस आहे तो पूर्णपणे इथे पिळून काढून टाकणार आहे. तर इथे मी एक भांडं आणि चाळण घेतलेलं आहे. त्यावरती कैरीचा किस टाकून आपल्याला अशा पद्धतीने चमच्याने दाबून दाबून त्यातील संपूर्ण रस हा काढून घ्यायचा आहे. जर आपण त्यातील रस काढला नाही तर आपल्याला इथे गूळ हा जास्त प्रमाणात लागू शकतो आणि जो रस निघालेला आहे तो आपण सरबत बनवण्यासाठी त्याचा वापर करू शकतो. तर इथे मी कैरीचा जो किस आहे तो ह्या वाटीने मोजून घेतलेला आहे. तर दीड वाटी कैरीचा किस भरलेला आहे. जेवढा कैरीचा किस तेवढाच आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. इथे कढई गरम झालेला आहे. आता आपण त्यामध्ये किसून घेतलेला कैऱ्या टाकून घेऊया. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. आपण घेतलेला संपूर्ण गूळ मी त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर इथे मी परत एकदा सांगते, जेवढा आपला कैरीचा जो किस आहे तेवढाच आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. म्हणजे हे अगदी योग्य प्रमाण आहे. आता आपल्याला गूळ आणि कैरीचा जो किस आहे ते व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला गॅस हा इथे मंद आचेवरती ठेवायचा आहे, नाहीतर आपला गूळ आंबा हा खाली लागला जाऊ शकतो. गुळांबा शिजेपर्यंत आपल्याला तो सतत चमच्याने मिक्स करत राहायचा आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत थोडीशी दालचिनी आणि तीन ते चार वेलच्या. दालचिनी आणि वेलचीमुळे आपला जो गुळंबा आहे तो खायला देखील खूप छान लागतो आणि जसं जसं आपला गुळंबा हा मुरला जातो तसं तसं त्याचा फ्लेवर हा आपल्या गुळांब्यामध्ये उतरला जातो. तर त्यामध्ये आपण चिमूटभर मीठ टाकून घेतलेलं आहे आणि परत एकदा आपल्याला गुळंबा हा व्यवस्थित मिक्स करायचा आहे. आणि आपण आता इथे कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हा गुळंबा इथे शिजवून घ्यायचा आहे.
तुम्ही बघू शकता गुळांब्याचा रंग हा पूर्णपणे बदललेला आहे आणि आपला गुळांबा हा इथे वीस मिनिटांनंतर छान असा शिजून तयार झालेला आहे. तर गुळांबा शिजला आहे की नाही ते बघण्यासाठी बोटावरती थोडासा आपल्याला पाक घ्यायचा आहे आणि आपला पाक हा एक पाकाने जर एक तार सोडलेली असेल तर समजून घ्यायचं की आपला गुळांबा हा छान असा शिजला गेलेला आहे. तर यापेक्षा आपल्याला जास्त गुळांबा इथे शिजवायचा नाही. तर आपला गुळांबा हा इथे बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.